शिवराय. मित्रांनो, शेळीपालन म्हटलं की पावसाळ्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो असतो ते शेडची स्वच्छता आणि शेड निर्जंतुकीकरण करणं. मग ते कसं करायचं आहे, तर काय होतं, ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, याच्यामध्ये खर्च जास्त नसतो, परंतु आपण याच्याकडे दुर्लक्ष करतो. आणि ज्यावेळेस शेडमध्ये उवा, पिसा, गोचिड हे होतील आणि पावसाळ्यामध्ये आजाराचं प्रमाण देखील भरपूर असतं, त्यामुळं दिसायला जरी ही गोष्ट छोटी वाटत असली उवा पिसा हे, तर ज्याने याचा अनुभव घेतला आहे, ज्याच्या शेडवरती हे झालेलं आहे, त्यांची काय परिस्थिती ही फक्त त्यांना विचारा. कारण मी अशा शेडवरती गेलेलो आहे ज्या ठिकाणी पिसा झालेल्या आहेत, तर त्या कशानेच नष्ट होत नाहीत मित्रांनो नंतर. त्यामुळे ते होऊच नाही यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. तर चला तुम्हाला दाखवतो मी त्याला किती खर्च आहे, काय आहे आणि शेडमध्ये काय टाकायचं आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं तुमचं शेड स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे शेडमध्ये रोजच्या रोज तुम्ही झाडून घ्या, जेणेकरून शेडमध्ये कुठल्याही प्रकारचे कचरा, लेंडी, घाण वगैरे राहणार नाही. अशा पद्धतीने शेड स्वच्छ करा. आता मी हे पावडर मारलेलं आहे, परंतु हे पावडर मारताना कशा पद्धतीने मारायचं हे देखील तुम्हाला मी दाखवतोय. आता हे बघा, बरेच जणांचा प्रश्न असतो की चुना कुठला आणायचा, म्हणजे कुठला चुना वापरायचा. तर हे बघा, हा कळीचा चुना आहे, हा हार्डवेअरमध्ये कुठं पण भेटन. आपण फक्की मारायसाठी नेत असतो बांधकाम करता वेळेस. तर हा चुना आहे, हा 5 किलो घेतला आहे मी. त्याच्यानंतर हे BSC powder आहे बघा, कुठल्या पण कृषी सेवा केंद्रामध्ये भेटून जाईल तुम्हाला. हे BSC powder आहे, हे 1 किलो घेतलं आहे. यातला 2.5 किलो चुना आणि 1 किलो BSC powder असं मी मिक्स केलं आहे. तेवढं मिश्रण करून माझ्या शेडसाठी भरपूर होतं आहे. तुमचं शेड जर मोठं असेल किंवा जास्त एरिया तुम्हाला कव्हर करायचा असेल, तुम्ही जास्त वापरू शकता. तर अशा पद्धतीने हे फक्त 40 रुपयाचं आहे 1 किलो, आणि हे चुन्याची बॅग 70 रुपयाची 1 किलो, म्हणजे 110 रुपये, 110. तर एवढ्यामध्ये आपलं पूर्ण शेड टाकून झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये पूर्ण शिंपून दिलं आहे. याच्यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट नाही आहे. बऱ्याच जणांचे मागच्या व्हिडिओला माझ्या प्रश्न आले होते की बेशी पावडरने काही होतं का चाटल्याने, तर याला चाटत वगैरे नाही. आता हे पहा, माझे छोटे पिल्लं देखील याच्यामध्ये खेळत आहेत, एक एक महिन्याचे पिल्लं आहेत, काही प्रॉब्लेम येत नाही. मी स्वतः 5 वर्षापासून याचा प्रयोग करतोय. कुठल्याही प्रकारे कधी पण माझ्या शेडवरती या आणि मला माझ्या शेडवरती पिसा, गोचीड असं कुठलंही काही दाखवून द्या कोणी पण. मी स्वतः जो अनुभव घेतलेला आहे तेच मी व्हिडिओमध्ये सांगत असतो मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही शेडचं स्वच्छता करणं आणि 10 दिवसातून एकदा याचा प्रयोग करणं हे खूप गरजेचं आहे पावसाळ्यामध्ये. याला खर्च जास्त नाही मित्रांनो. एका वेळेचं 100 रुपये म्हणजे तुम्ही जर महिन्यातून 3 वेळेस केलं तर 300 रुपयामध्ये एक महिना होऊन जाईल. आणि याची काळजी घ्यायचीच किती आपल्याला पावसाळ्यामधले हे 4 महिने.
म्हणजे 1000-1200 रुपये खर्च आहे, परंतु हे झाल्यानंतर खूप अवघड आहे. पहा, आता बरेच जण विचारत असतात आमच्या शेडमध्ये पिसा झाल्यात, मग BSC powder आणि हे जर टाकलं तर जातील का? तर मित्रांनो जात नाहीत लवकर. ही जी काळजी घेणं आहे आपल्याला, तर हे होऊच नये यासाठी हे करायचं आहे. आता सकाळी दावणीमध्ये चारा वगैरे आपण काही टाकलेला नाही, खाली पण चारा नाही. अशा प्रकारे काळजी घ्या. खुराक वगैरे टाकून झाला आहे, सध्या एक तासभर तरी आपण याच्यामध्ये काही देणार नाही यांना. त्यानंतर दावणीमध्ये तुम्ही चारा टाका, काही अडचण येत नाही. दावणीमध्ये BSC टाकू नका, BSC powder आणि चुना जो आहे तुमचा पूर्ण शेडमध्ये टाकून द्या. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.